किती लव मॅरेज केले तुम्ही? निष्ठेच्या बाबतीत रवी बापू सांगतील, परंतु 97ला सत्ता तुमची आली नव्हती. काय काय झालं सगळ्या तालुक्याला माहिती. 99ला 3 संचालक बरोबर घेऊन पहिलं लव्ह मॅरेज केलं तुम्ही 1999 साली. त्यावेळेस स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्या बरोबर आलेल्या माणसांना तुमच्यासाठी एक किस्सा आवर्जून सांगतोच दादा. 97 ते 99 कारखान्याचे चेअरमन आनंदराम आचार्य, व्हाईस चेअरमन आमचे मामा आणि सह्यांच्या अधिकार बांदासभाऊ फराटे. कारखान्याचं सगळी प्रक्रिया आणि त्या ठिकाणी पवार साहेबांचा हा बारामती लोकसभा मतदारसंघात आपला भाग, हा घोडगंगा युतीच्या ताब्यात आहे. ही सल निश्चितपणे खाली पवार साहेबांनी त्यांच्या प्रमुख मंडळींना होती. स्वतः अजितदादांनी पाचरणे साहेबांना प्रस्ताव दिला, बाबूरावजी तुम्ही आमच्या बरोबर या आणि घोडगंगेचं चेअरमन व्हा. परंतु मैत्री जपली साहेबांनी. साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं दादांना, दादा आमचं ठरलंय, विधानसभेला मी आणि कारखान्याला अशोक पवार. या शब्दाला साहेब जागले आणि साहेबांनी हा प्रस्ताव मान्य केला नाही आणि ह्याची कुणकुण या बाबाला लागली. साहेबांना सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना सोडून हे महाशय गेले. कुठे गेली त्यावेळेस तुमची निष्ठा? स्वार्थासाठी पदासाठी तुम्ही बदलला ना. त्यानंतर अजितदादांनी 4 जानेवारी 1999 ते 2 जुलै 5 जुलै 2023 पर्यंत अक्षरशः मोठ्या भावासारखं तुमच्यावर प्रेम केलं. तुमच्या प्रत्येक अडीअडचणीला, प्रत्येक निवडणुकीला अजितदादा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. त्याच्या 2015च्या निवडणुकीचा मी साक्षीदार आहे. 2015च्या निवडणुकीला मी उमेदवार होतो त्यांच्याबरोबर. शिरूरच्या बंगल्यामध्ये गावडे साहेब प्रकाश बापू पवार, दादा पाटील ही माणसं पॅनलला उभी राहायला तयार नव्हती. जे काय घोडगंगेचं वाटोळं झालेलं होतं ते दिसत नव्हतं, पण आतून घोडगंगा पोखरला गेलेला होता आणि प्रमुख लोकांना तो समजला होता. म्हणून तर साहेबांनी दादा पाटलांनी पदयात्रा काढली होती 2012 मध्ये. परंतु आमच्यासारख्याच्या वयाचा अनुभव असेल किंवा नवीन जोश असेल, आम्हाला ते समजलं नाही. परंतु 2015च्या निवडणुकीला अजितदादांचा वापर करून काही मंडळींना जबरदस्तीने उभं केलं गेलं आणि तो पॅनल निवडून आणण्याचं काम त्या निवडणुकीत झालं. 21-0 झालं आणि खऱ्या अर्थाने जी काय राहिली सायली घोडगंगा वाचण्याची अपेक्षा होती ती लयाला आली. या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय आवर्जून, तुम्ही हा विचार करा ना, जर एखाद्या व्यक्तीने हॉटेल टाकलं आणि त्या हॉटेलमध्ये नफाच नाही, सगळं तोट्याचाच व्यवहार आहे, तर तो व्यक्ती दुसरी शाखा टाकेल का हो? जर साखर व्यवसाय अडचणीतला आहे असं तुमचं म्हणणं आहे, तर मग तुम्ही तुमचा खाजगी कारखाना कसा टाकला? बरं, आज खाजगी कारखाना 2008-9 साली झाला, घोडगंगा तर 97ला साखर निघाली. तुमचा 2008-9ला कारखाना उभा राहतो काय? कारखाना कर्जमुक्त होतो काय? आमच्या मामाचा मुलगा आहे VSI मध्ये, बरेच पाहुणे आहेत. हा बिनलाजा माणूस एका सहकारी साखर कारखान्याचा चेअरमन VSI मध्ये पेढे वाटतोय. काय, कशाचे पेढे? मी व्यंकटेश साखर कारखाना कर्जमुक्त केला. पेढे कशाचे? व्यंकटेश कारखाना कर्जमुक्त केल्याचे पेढे त्यांनी VSI मध्ये वाटले रवी बापू. त्याचे फोटो पण आहेत. आणि ज्यांना पेढे वाटले त्यांनी आम्हाला सांगितलं की म्हणजे त्यांच्या लक्षात नाही आलं की याच्यामध्ये काही माणसं शिरूर तालुक्यातली पण आहेत. परंतु ही किती दुर्दैव आहे, एका सहकारी साखर कारखान्यात 25 वर्षे तुमच्या ताब्यात सत्ता ठेवली, तुमचा खाजगी कारखाना कर्जमुक्त होतो आणि सहकारी साखर कारखान्यावर 400-400 कोटीचं कर्ज होतं. आजची काय परिस्थिती हो? हा अहवाल आहे.
हा अहवाल त्यांनीच प्रसिद्ध केला आहे, हा काय आपण नाही केलेला. या अहवालामध्ये 31/3/2024 अखेर जवळपास 290 कोटींचा देणेकरी आपला घोडगंगा सहकारी साखर कारखाना आहे. आणि दुसऱ्या बाजूला तुमचा व्यंकटेश 52 कोटी नफ्यात, घोडगंगेचा या वर्षीचा आर्थिक तोटा 64 कोटी रुपये कागदावरला अहवालातला, तसा जर ते 17 कोटी त्याच्यात मायनस केले प्लस केले तर तो 80 कोटीवर जातो. मला एक सांगा, तुम्ही कारखाना अशोक पवारांना चालवायचा आहे का? अजिबात नाही चालवायचा. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे, कुठेही या तुम्ही, कोणत्याही मंदिरात या, आमचे जे प्रमुख आहेत सगळे घोडगंगा किसान क्रांती आणि समविचारी पक्षांचे सगळे प्रमुख, ज्यांचा कारखानदारीमध्ये अभ्यास आहे, ज्यांनी त्या सहकारी संस्थेत काम केले, असे आम्ही 21 जण तयार ठेवतो. तुमचे 20 जण संचालक आणि 21वा MD घेऊन या आणि आपण समोरासमोर सगळ्या चॅनल समोर लाईव्ह डिबेट करू. कशाला सर्वसाधारण सभाच पाहिजे? तिथं तुम्ही बगल बच्चे आणणार का, MIDCतले गुंड आणणार, शिरूर शहरातले ठेकेदार आणणार, हवेलीतली काही लोक आणणार आणि आमच्या अंगावर सोडणार का? आम्ही काय बीड बार्शीवरून आलेलो नाही तुम्हाला घाबरायला आणि तुमचं हे करायला, अजिबात नाही. आम्ही व्यवस्था मानणारी माणसं आहेत. आमच्या पिढ्यांनी समाजासाठी केलेलं आहे. आम्ही काय आयरे गैरे नाही, आम्ही गाववाली माणसं आहेत, खानदानी माणसं आहेत. लढायचं तर आम्ही समोरून लढू, पाठीमागून वार करणार नाही. मला तुम्ही सांगा, गेल्या वर्षीची जी सर्वसाधारण सभा झाली 31/3/2023, तात्या अहवालामध्ये 31/3/2023ला घोडगंगेचं भागभांडवल किती आहे? 108 कोटी 75 लाख. त्यातील 51,000 भाग म्हणजे पूर्वीचे आपले शेअर्स 21,000 आहेत आणि आता परत मागच्या सर्वसाधारण सभेला तुम्ही 30,000 नवीन सभासद करण्याची मान्यता घेतली. त्याची तुम्ही आधी तुमच्या मासिक मिटिंगला मान्यता घेतली. 31/3 मार्चच्या ताळेबंदात तुम्ही तो आकडा घेतलाय. 31/3/2023च्या ताळेबंदातच येतो आकडा.
आणि आपल्याकडे कारखान्याकडे संस्था प्रतिनिधी म्हणून 1,500 शेअर्स आहेत. त्या 1,500 शेअर्सचे 15,000 रुपये प्रमाणे पकडले तर 2 कोटी 25 लाख रुपये ते, 51,000 शेअर्सचे 31 कोटी 50 लाख आणि राज्य शासनाचे अग्रहक्काच्या परतफेडीचे जे काही शेअर्स असतात ते 20,000 असे ते 30 कोटीचे, अशी सगळी आपली भागभांडवल क्षमता मार्च 23ला पण 108 कोटी 75 लाख आहे आणि मार्च 24ला पण 108 कोटी 75 लाख आहे. मी या रकमेतली किती वसूल केले तो यांनी? तुम्हाला मान्यता दिली ना सभासदांनी, तुमच्या दिली नाही दिली तरी त्यांच्या मनानेच प्रोसिडिंग ते देतात. काय काळं बेरं काय करायचे ते सगळं त्यांच्या मनानेच ते करतात. मग तुम्ही केलंय ना, का तुम्ही सभासदांकडे आले नाही? का तुम्ही नवीन शेअर्स होल्डर केले नाही? हे जर केलं असतं ना तर आज रोजी 88 कोटी 30 लाख रुपये या एक वर्षामध्ये घोडगंगेकडे आले असते. त्यातले 58 लाख रुपये शिरूर तालुक्यात, 58 कोटी रुपये शिरूर तालुक्यातील आम जनतेकडून जमा झाले असते. त्या व्यक्तीला सभासदत्वाचा मान मिळाला असता, तो कारखान्याचा मालक झाला असता. इतर ज्या काही सहकारी संस्थेत सुविधा मिळतात त्या सुविधा त्या व्यक्तीला मिळाल्या असत्या. आणि तुम्ही जर 58 कोटी रुपये गोळा केले असते, सरकार कुणाचंही असू द्या, त्या ठिकाणी आपण सगळेजण सरकारच्या दरबारी गेलो असतो आणि सरकारला जे सरकारचे हक्काचे आहेत 20,000 भाग जे परत फेडायचे असतात पैसे, ते काय सरकार फक्त आपल्याला भागभांडवल म्हणून देतं आणि सरकारचा त्याच्यामध्ये अधिकार येतो त्या साखर कारखान्यामध्ये. आणि ही अनेक म्हणजे 50, 60, 70 वर्षापासूनची ही प्रक्रिया आहे. ही काय घोडगंगेसाठी नवीन होते असं नाही, ही कायम तसं झालेलं आहे. पाचरणे साहेब ह्याच निधीसाठी गेले होते शिवसेनेत. ह्याच भाग भांडवल 96-97 साली 2 कोटी 86 लाख रुपये मिळवण्यासाठी कारखान्याला साहेब शिवसेनेत गेले होते आणि ते पैसे कालांतराने कारखान्याने फेडले. मला याच्यातून सांगायचंय काय, अरे तुमची मानसिकताच नाही, तुमच्या इथं नाही कारखाना चालू करायचं, तुमचं फक्त तोंडात आहे. तुम्ही फक्त तोंडाने सांगताय कारखाना चालू करायचा आहे, बाय हार्ट तुम्हाला कारखाना नाही चालू करायचा. कारखाना चालू केला, कारखाना चांगल्या स्थितीत राहिला की त्याच्यावर उद्या दुसरं कोणी संचालक मंडळ येईल, लोकांना दाखवायचं कारखाना अडचण येते, त्यांच्याच पिलावळीने सांगायचं बापू शिवाय कारखाना कोणी चालवू शकत नाही. अरे बापू बापू चांगला कारखाना चालवतायत ना व्यंकटेश, तो त्यांचा स्वतःच आहे, सहकार नाही चालवत. तुम्हाला किती उदाहरणं आहेत, किती पगार थकलेत, काय परिस्थिती. आज रोजी 35 कोटी रुपये कामगारांची थकली. 35 कोटी एका दिवसात थकतात. एक महिन्याचा पगार आपला घोडगंगेचा 1 कोटी आहे, करा बेरीज, म्हणजे 36 महिने तर पगारच नाही मिळाला. सरकार बदलले आता 20-22 म्हणजे 22 महिन्यापूर्वी तुमचे पगार 36 महिन्यापासून थकलेले आहेत. याच्यातून एक निदर्शनात येते की हे फक्त 50-60 दिवस घोडगंगेवर बोलणार आहे. त्यांची पिलावळ सुद्धा एवढेच दिवस घोडगंगेवर बोलणार. एकदा मतपेटीत आलं, त्यांचा कार्यभाग साधला की ते तुम्हाला म्हणायला येणार नाहीत घोडगंगेचं काय करायचंय आणि चालू करायचं आहे का बंद करायचं आहे. त्याच्या पुढला विषय कर्ज. ते सांगतायत कर्ज शासन देत नाही. मला तुम्ही सांगा, घोडगंगेची कर्ज मर्यादा किती? आज रोजी तर तुम्ही देणं 290 कोटी, त्यातलं काही तारणावरलंय, काही नजर गाणे, काही कामगारांच्या नावावर घेतलंय, काही ट्रॅक्टरवाल्यांच्या नावावर घेतलंय. प्रत्येक ठिकाणी कारखाना जबाबदार आहे, पण कारखान्यावर बोजा नाही. त्यामुळं देणेकरी जरी 290 कोटी असला तरी ताळेबंदानुसार किंवा तुमच्या तारणावरल्या कर्जाच्या हिशोबानुसार 51 कोटीचं तारणावरलं जे कर्ज आहे त्याच्यामुळे घोडगंगेची कर्ज मर्यादा निघाली 160 कोटीची. 160 कोटीची कर्ज मर्यादा निघाल्यावर NCDC कडे त्यांनी प्रस्ताव सादर केला, 160 कोटी रुपये आम्हाला कर्ज द्या. परंतु ऑडिटरनी जो रिपोर्ट दिला, ऑडिटरच्या रिपोर्टनुसार घोडगंगा फक्त 107 कोटी कर्ज त्याला मिळू शकतं, पण त्याला अट आहे. सरकारचं त्यांना म्हणणं काय होतं, तुम्ही प्रस्ताव दिले, ज्या बँकांची कर्ज घोडगंगेकडे आता थकीत झालेली आहेत, जशी MSC बँकेने दादा पाटील तुम्हा सगळ्यांना आत्ताच्या विद्यमान आणि माजी संचालक बोर्डाला जवळपास 84 कोटी वसुलीची नोटीस दिली, याचा अर्थ तुमचं थकबाकीत झालंय. 30/12, 29/12/2023ला तुम्ही NPA झालाय, तर तुम्ही त्या संदर्भामध्ये ह्यांनी त्या प्रस्तावामध्ये बँकांशी कोणताही पत्रव्यवहार केलेला नाही की बाबा आम्ही असं असं नवीन कर्ज घेतोय, आम्ही तुमचं कर्ज भरतोय, पण आम्हाला तुम्ही OTS मध्ये तुमची रक्कम कळवा. ही प्रक्रिया केली नाही. कामगारांचे पैसे थकीत, कामगारांचं आंदोलन आणि तिथली कारखान्यावरची जी काय परिस्थिती पाहता कारखाना चालू होईल अशी परिस्थिती त्या कारखाना कार्यस्थळावर नाही. मध्ये तर बापू तुम्हीच सांगितलं, लाईट पण नव्हत्या कारखान्यावर आणि मध्ये आग लागली कारखान्याच्या त्या भंगाराला. आम्ही सगळी धावत पळत गेलो. पहिला फोन आम्हाला आला कारखान्यात आग लागली म्हणून. संचालकांना आम्ही सांगितलं आग लागली आग, तेव्हा ते सगळे पळत तिथं आले, आम्ही तिथं गेलो. त्या सिक्युरिटीला विचारलं, अहो काय परिस्थिती? अहो म्हणले काय परिस्थिती सांगताय, इथं टॉयलेटला जायला पाणी नाही, आग कशी विझवायची? ही कारखान्याची वस्तुस्थिती. आणि काय गप्पा हाणताय तुम्ही मोठमोठ्या BSc agri advocate अमकन तमकन. अरे जी मातृसंस्था आहे तिची ही अवस्था तुम्ही केली, तुमची काय अवस्था होणार आहे ती नियती ठरवेल. आणि शेवटचा एक मुद्दा मी सांगतो कर्जाचा. मला तुम्ही सांगा, 5 जुलैला अशोक पवार आणि अजितदादा पवार वेगळे झाले. अजितदादा सरकारमध्ये आले आणि अशोक पवार निष्ठेच्या गप्पा मारून मोठ्या साहेबांकडे गेले. तर त्यांचा अधिकार येतो. जर तुम्ही 5 जुलै 2023ला अजितदादांना सोडलंय, PDCC बँकेवर कुणाची सत्ता आहे हो? अजितदादांची. एकच त्यावेळेस भाजपचे म्हणून प्रदीपदादा निवडून आले होते, ते पण आता महायुती म्हणून बरोबर आहेत. एका बाजूला ज्या तारखेला घोडगंगेचं कर्जे खाती दिवाळखोरीत निघाली ती तारीख आहे 29/12/2023 आणि त्याच तारखेला PDCC बँकेकडून व्यंकटेशला 160 कोटीचं कर्ज मंजूर झाले. किती? त्यानंतर त्याच दिवशी नजरगांचं 2 कोटीचं म्हणजे 162 कोटीचं कर्ज त्यांना त्याच तारखेला मंजूर झालं. त्याच्यानंतर 18 जून 2024 म्हणजे 3 महिन्यापूर्वी 25 कोटीचं कर्ज पुनश्च व्यंकटेशला मंजूर. त्याच्यानंतर मे मध्ये 35 कोटींचं कर्ज मंजूर आणि मार्च 23 मध्ये 117 कोटीचं कर्ज मंजूर. ह्या 2 वर्षामध्ये व्यंकटेशला 350 कोटी रुपये मंजूर होतात. मग मला तुम्ही सांगा, 350 कोटी रुपये कर्ज मंजूर व्हायला यांनी किती कोटींची प्रॉपर्टी तारण दिली असेल? आपण जर PDCC कडनं कर्ज घ्यायला गेलो तर 1 एकरावर जास्तीत जास्त शरदराव किती कर्ज मिळतो? सर्व पीक कर्ज, मध्यम मुदत, आता बळीराजाची स्कीम आली, सगळं पकडून 1 एकर जर सातबारा तुम्ही तारण दिला तर जास्तीत जास्त 4 लाख रुपयाचं कर्ज PDCC bank आपल्याला देते. मग तुम्ही विचार करा, 350 कोटी रुपये कर्ज मिळवण्यासाठी अशोक पवारांनी किती हजार कोटीची प्रॉपर्टी मॉर्गेज दिली असेल? किती मोठे झाले अशोक पवार. त्याच्यामुळं त्यांच्या पैशापुढं, ह्याच्या पुढं तुम्ही आम्ही सर्वजण खूप कमी आहोत, परंतु तुमच्या ताकदीपुढं, तुम्ही जे समोर बसलायत ना, तुमची ताकद खूप मोठी आहे. लोकशाहीमध्ये मताची ताकद खूप मोठी आहे, तुमच्या भूमिकेची ताकद खूप मोठी आहे. पैसे पैसे करून काही होणार नाही, परंतु तुम्ही जर ठरवलं तर निश्चित तुम्ही इतिहास त्या ठिकाणी लिहू शकता. आणि शेवटचं एक मी सांगतो आणि थांबतो या ठिकाणी. का बरं अशोक पवारांना माझं तर स्पष्ट मत आहे, हे कर्जच घ्यायचं नाही. का नाही कर्ज घ्यायचं? अशोक पवारांना कर्ज का नाही घ्यायचं? तुम्ही तर तिथं हायकोर्टात गेल्यात कर्ज मिळवायसाठी, सगळी प्रक्रिया केली त्यांनी, आणि मी म्हणतो त्यांना कर्जच नाही घ्यायचं. 160 कोटीचा कर्ज प्रस्ताव त्यांनी दाखल केल्यानंतर शासनाने त्यांच्या सगळ्या कर्ज प्रस्तावाची स्क्रुटिनी झाली. घोडगंगेची कर्ज मर्यादा किती, घोडगंगेला कर्ज देणं किती, हे पैसे मिळाल्यानंतर घोडगंगा कारखाना चालू होऊ शकतो का नाही, याचा सगळा तांत्रिक अहवाल सरकारकडे प्राप्त झाला. आणि सरकारने 8 एप्रिल 2024 रोजी घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यकारी संचालकांना लेखी पत्र दिले.
की तुमची ज्या काय त्रुटी आहेत, तुमची कर्ज मर्यादा शिल्लक नाही, तुमचे जे काय तिथली परिस्थिती कारखाना चालू होण्यासारखी नाही आणि ज्या बँकांची कर्ज तुमच्याकडे आहेत त्या बँकांचं OTS खाली तुम्ही परवानग्या घेतलेल्या नाही, OTS खाली त्याची अमाऊंट ठरवलेली नाही आणि त्यांचं काहीही तुम्ही आम्हाला दिलेलं नाही. या कारणांमुळं आम्ही तुमचा कर्ज प्रस्ताव फेटाळून लावत आहोत. ही तारीख कधीची? एप्रिल महिन्यात. तुम्ही कोर्टात गेला कधी? आत्ता ऑगस्ट सप्टेंबर 5 महिने काय झोपा काढत होता काय, का राजकारण करत फिरत होता? त्यांना माहिती होतं प्रस्ताव अमान्य झाला त्याच वेळेस जर ते कोर्टात गेले असते तर त्याच वेळेस कोर्टाचा निर्णय झालेला असता की घोडगंगा तुम्ही त्याची कर्ज क्षमता ठेवलेली नाही, घोडगंगा कर्ज घेण्याच्या लायकीचा अशोक पवारांनी ठेवलेला नाही, त्याच्यामुळं सरकारने घोडगंगेला कर्ज देऊ नये, हमी घेऊ नये, ही कोर्टाची ऑर्डर असते 100%. म्हणून त्यांनी त्यावेळेस कोर्टात गेले नाही. इकडं खाली सांगत सुटले, अमकेने अडवले तमकेने अडवले. आणि आता आता का गेले? आता काहीतरी मुद्दा पाहिजे ना तुम्हाला आम्हाला सांगायला. मी गेलो ना, किती प्रयत्न केला. दादा पाटील, विद्याधर अनास्कर साहेबांना भेटायला तुम्ही संचालक मंडळ घेऊन जाता, तुम्हाला का नाही नेलं? तुम्ही संचालक निवडून आलेले आहेत ना, न्यायलाच पाहिजे. अरे किती लबाड्या करता, किती चोऱ्या करता, तुमच्या मनात पाप नाही ना? ठीक आहे, आम्हाला नका नेऊ, आम्ही माजी झालोय, आम्हाला तो अधिकार पण नाही. दादा पाटलांना तरी घेऊन जायचं ना, मग कळालं असतं खरं काय, अनास्कर साहेब काय सांगतायत, खरी वस्तुस्थिती काय आहे. बरं ठीक आहे, अनास्कर साहेबांकडे तुम्ही संचालक मंडळ नेलं, नंतर तुम्ही एक महिन्यापूर्वीचे फोटो पाहिले असतील, आपले विद्यमान आमदार आणि त्यांचा दिवटा पोरगा साहेबांना घेऊन मुख्यमंत्र्यांना भेटतात. का बरं त्यावेळेस का नाही संचालक मंडळाला नेलं? कारण शेवटी मुख्यमंत्री साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री, पवार साहेबांसारखा नेता त्यांच्याकडे एखादा विषय घेऊन येतो त्यावेळेस मुख्यमंत्री त्या विषयाचा सगळा अभ्यास करणार, सगळी माहिती घेणार. आणि पवार साहेब जरी असले तर जी घोडगंगेची वस्तुस्थिती आहे, माझं स्पष्ट मत आहे की मुख्यमंत्री साहेबांनी पवार साहेबांना त्या ठिकाणी स्पष्ट काय तो घोडगंगेचा आरसा दाखवलेला आहे.
फक्त तो आरसा, ती वस्तुस्थिती खाली जनतेत येऊ नये म्हणून चोऱ्या लबाड्या करून तुम्ही दोघं बापल्याक जाणार. माझा सवाल आहे, का तुम्ही लोकांनी निवडून दिलेलं संचालक मंडळ नाही नेलं? हे सगळी बनवा बनवी हो. तुम्हाला फोटो टाकायला साहेब आले हो, घोडगंगेला कर्ज मिळायसाठी साहेब आले, पण नाही दिलं. अहो कसं देता येईल? ते कर्ज आहे, ते काय खिरापत आहे का? तुमची व्यवस्था त्या ह्याची राहिलेली आहे का? आणि शेवटचं सांगतो, या ठिकाणी NCDCचं सगळं मी जे काय त्यांनी दाखल केलंय ना, तो सगळा प्रस्ताव आणलाय काढून रिट पिटिशनचा. आपल्याबरोबर तुम्हा सगळ्यांना माहितीसाठी रवी बापू, राजगड एक कारखाना त्यांच्याबरोबर होता ह्या याचिकेमध्ये. राजगडचा कर्ज प्रस्ताव हायकोर्टाने फेटाळलेला आहे. राहिलाय घोडगंगेचा. घोडगंगेचा निकाल जर अशोक पवारांनी प्रेस केलं असतं 19 तारखेला, अशोक पवारांच्या वकिलांनी, घोडगंगेच्या वकिलांनी, की न्यायदेवता आम्हाला न्याय द्या, आमचं काय आहे ते आजच निकाल द्या, आम्हाला कारखाना चालू करायचा आहे. काय नाही प्रेस केलं. त्या दिवशी तारीख आली ना, अशीच निघून गेली. पुढली तारीख पडली 3/10, 3 ऑक्टोबर. त्यांना फक्त हे 15 दिवस महिनाभर हे करायचंय, निकाल लागणार आहे आणि मग काहीच नाही. त्याच्यामुळं कारखाना चालू करायचा आहे ना, तर हे सगळं भागभांडवल त्यांनी गोळा केलं असतं ना, कुणाच्या दारात घोडगंगेला जायची गरज नव्हती. आणि त्याच्याही पुढे जाऊन बरं का रवी बापू, आपण आता आहे ना त्यांना एक आव्हान करू. कारखाना चालू करायचा आहे ना, आहे ना, आपल्या सगळ्याचं मत आहे ना कारखाना चालू करायचा आहे. चला अशोक पवारांना मी एक बँक देतो. फक्त अशोक पवारांनी व्यंकटेश कारखाना तारण द्यायचं. काय तारण द्यायचं? 100 नाही 200 कोटी रुपये कर्ज मिळवून देऊ आपण. घोडगंगेच्या कर्जाला व्यंकटेश कृपा हा खाजगी कारखाना तारण द्यायचा, तुम्हाला पाहिजे तेवढं कर्ज मिळेल. का तर व्यंकटेश आता जोरात आहे, आर्थिक स्थिती चांगली आहे व्यंकटेशकडं. आता देशातला, आपल्या देशामध्ये 400 खाजगी साखर कारखाने आहेत. किती? आणि 400 खाजगी कारखान्यात व्यंकटेशचा एक नंबर आहे. आर्थिक व्यवस्थापन चांगला आहे. अरे ती बुद्धी घोडगंगेत कुठं गेली होती? जी बुद्धी व्यंकटेशला एक नंबरला करायला तुम्ही लावली, तीच बुद्धी, तीच नियत जर घोडगंगेत ठेवली असती ना, तर ही वेळ नसती आली. तुमची नियत खराब आहे आणि तुम्हाला नियती माफ करणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद सुधीर भाऊ. यानंतर आपलं.